सेवा. 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या निमित्ताने स्वच्छ भारत ही सेवा 17 सप्टेंबर 2024 ते 2 या कालावधीत राबवण्यात येत आहे. स्वच्छता ही सेवा 2024 साठी स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता आणि या स्वभाव आणि संस्कार स्वच्छतेची सुरुवात आपल्या स्वतःपासून होण्यासाठी माझ्या सैनिक विकास माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा हा छोटासा प्रयत्न.
माध्यमिक विद्यालय फौजी आंबवडे आपल्यासमोर सादर करीत आहेत एक पथनाट्य, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान.
बापरे, काय हा पसारा! घराचा नुसता उकिरडा करून ठेवलाय, घाण धूळ.
ए आई, गप ग जरा, किती ओरडतेस?
ए ताई, आई बरोबर बोलते. सदृढ शरीर आणि निरोगी मन हीच आरोग्याची खरी संपत्ती आहे. एक निरोगी आयुष्य जगण्यासाठी स्वच्छतेचा खूप मोठा बहुमोल वाटा आहे.
ए, तू नको मला शहाणपणा शिकवूस. मी दररोज आंघोळ करते, दोन वेळा, 2-3 वेळा आठवड्यातून शॅम्पू लावून केस धुते. मला कसला आजार होणार आहे?
अगं वेडे, ही झाली तुझी वैयक्तिक स्वच्छता. वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच परिसर आणि पर्यावरणाची सुद्धा स्वच्छता महत्वाची आहे.
अरे बाळांनो, यालाच तर म्हणतात कळतंय पण वळत नाही.
आई, आजपासून आम्ही घर स्वच्छ ठेवू.
घरात कचरा होणार नाही.
धूळ होणार नाही.
याची आम्ही काळजी घेऊ.
बाळांनो.
घरादारातील स्वच्छता, घरादारातील स्वच्छता, घरादारातील स्वच्छता.
अगं ए रखमा, बाहेर ये जरा.
काय झालं ग लक्ष्मी तुला वरडायला?
काय झालं म्हणजे, तुझं खरकटं पाणी माझ्या अंगणात टाकू नको.
माझं परसावर मी काय पण करीन.
अगं तसं नाही, तू टाकून टाकून सगळं गटार केलेस. त्या गटाराचा वास येतो, त्याचा आम्हाला त्रास होतो.
मग मी काय करू?
अगं रखमा, भांडून काहीच होणार नाही. तू तुझ्या परसावात मोरीच्या तोंडाजवळ शोष खड्डा कर, त्यात विटांचा चुरा टाक, त्यात टाकतो पाणी, म्हणजे हे सर्वकडे पसरणार नाही.
हो बाई, आजच करते तो खड्डा.
खड्डा नाही, शोष खड्डा.
हो हो, शोष खड्डा.
स्वच्छ घर स्वच्छ अंगण, प्रसन्न स्वच्छ घर स्वच्छ अंगण, स्वच्छ घर स्वच्छ अंगण,
ठेवूया वातावरण. प्रसन्न ठेवूया वातावरण. प्रसन्न ठेवूया वातावरण. टाकायला जाते नदीत टाकायला. नदीचं पाणी दूषित करत आहात.
आपल्या घरातील सांडपाणी इथे आजूबाजूला टाकल्यामुळे डासांची पैदास होते. त्यामुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होतात, रोगराई पसरते.
नदीतील पाणी गुरे देखील पितात, त्यामुळे गुरांना देखील त्रास होतो. नदीला लोकमाता म्हटले जाते, परंतु आजच्या वापरा आणि फेका या जीवनशैलीमुळे नदीचे प्रवाह खूपच दूषित झाले आहे. पाण्याचा रंग बदलून गेला आहे. तर नदीचे सौंदर्य आणि पाण्याचे पवित्र हे आपल्या जीवनशैलीमुळे कालवंडून गेले आहे.
गावातील कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे गावाचा चेहरा मोहरा पार बदलला आहे. यासाठी आपल्या ग्रामपंचायतीने ठोस पाऊल उचलले पाहिजे. बघूया ग्रामपंचायतीने कोणते पाऊल उचलले आहे.
स्वच्छ सुंदर परिसर, स्वच्छ सुंदर परिसर,
आरोग्य नांदे निरंतर.
स्वच्छ सुंदर परिसर,
आरोग्य नांदे निरंतर.
असले बकेट.
एका बकेटमध्ये ओला कचरा, दुसऱ्या बकेटमध्ये सुका कचरा.
अरे वा, खूपच छान. पण हा कचरा तुम्ही टाकणार कुठे?
ग्रामपंचायतीची घंटागाडी येते ना, त्यात टाकते.
पण गाडी आली हे तुम्हाला कळतं कसं?
अगं बाई, ते गाणं लागतं ना.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान.
पण ह्या बकेट तुम्ही आणल्या कुठून?
ह्या बकेट प्रत्येकाच्या घरात ग्रामपंचायतीने दिल्या आहेत. याशिवाय प्लास्टिक गोळा करण्यासाठी थोड्या थोड्या अंतरावर लोखंडी जाळ्याचे बॉक्स ठेवले आहेत. त्यात प्लास्टिकच्या बाटल्या व इतर प्लास्टिकच्या वस्तू टाकायच्या. ग्रामपंचायत त्या जमा करून येते.
अरे वा, हा खूपच छान विचार आहे. असा विचार जर प्रत्येकाने केला तर आपला गाव स्वच्छ आणि सुंदर होईल.
एकमेका सहाय्य करू, एकमेका सहाय्य करू,
परिसर आपला स्वच्छ करू.
एकमेका सहाय्य करू,
परिसर आपला स्वच्छ करू.
रस्त्यावर तुमचे कचरा करणे, मास्क व इतर वस्तू सार्वजनिक ठिकाणी टाकणे, यामुळे प्राणी व वनस्पती, प्राणी व पक्षी यांना घाण फेकणे, मास्क व इतर वस्तू सार्वजनिक ठिकाणी टाकणे, त्यामुळे प्राणी व पक्षी यांनाही आजार होऊ शकतात. हे आपल्याला हानिकारक आहे. आपलं पण घेतली पाहिजे, कारण अस्वच्छतेमध्ये माशा होतात व अनेक आजार. स्वच्छतेसोबत परिसर स्वच्छता ही महत्त्वाची आहे. प्रत्येकाने जर स्वच्छतेचे नियम पाळले तर आपला देश खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल.
स्वच्छ निर्मळ जीवन, स्वच्छ.
निर्मळ जीवन, स्वच्छ निर्मळ जीवन.
सुंदरतेचे वलन.